स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. BS Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
उद्या नरक चतुर्दशी म्हणजे खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात होते. त्यानिमित्ताने बाजारपेठेत वेगवेगळ्या पूजांसाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर विविध वस्तूही यंदा विक्रीसाठी आल्या आहेत, ज्याची खरेदी करण्यासाठी परभणीकर मोठी गर्दी करत आहेत. मात्र शहरभरात वाहतुकीचा फज्जा उडाल्याने नागरिकांना चालणेही अवघड झाले आहे. 3 वर्षानंतर काही प्रमाणात यंदा भरभराट घेऊन दिवाळी आली आहे. त्यामुळे परभणी शहरातील शिवाजी चौक, गांधी पार्क, नारायण चाळ परिसरातील मुख्य बाजारपेठ गजबजली आहे. 3 दिवस चालणाऱ्या विविध पूजांसाठी फूल, पणत्या, गोड प्रसाद, महालक्ष्मीचे फोटो, त्याचबरोबर शुभेच्छा कार्ड घ्यायला परभणीकरांनी शहरात मोठी गर्दी केली आहे. मात्र ठिकठिकाणी लागणारे बेशिस्त हातगाडे, मुजोर रिक्षाचालक, अस्ताव्यस्त लागलेली वाहने, डोळेझाक केलेले वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी, अरुंद रस्ते यांच्यामुळे सर्वत्र वाहतुकीचा फज्जा उडालाय. नागरिकांना त्यामुळे रस्त्यांवर चालणेही अवघड झाले आहे. किमान दिवाळीच्या निमित्ताने तरी शहरातील वाहतूक व्यवस्थित करण्यात यावी अशी मागणी नागरिक करू लागले आहेत. Santosh Waykos, parbhanilive.com.